आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
गंगापूर रोड परिसरात सदतीस वर्षीय महिलेची गळफास घेऊन आत्महत्या. गंगापूर रोड परिसरातील अथर्व योगेश गुजराती वयवर्ष चाळीस यांची पत्नी भक्ती अथर्व गुजराती वयवर्ष सदतीस यांच्या घरातील जाचाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या झाल्याची तक्रार गंगापूर पोलीस स्टेशन येथे नुकतीच दाखल झाली असून भक्ती अथर्व गुजराती यांचे वडील दिलीप प्रभाकर माडीवाले हे व्यवसायानं सराफी असून आपल्या मुलीनं आत्महत्या केली असं कळताच त्यांनी नाशिक येथे येऊन तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याची तक्रार गंगापूर पोलीस स्टेशन येथे दाखल केली. ही घटना येवल्या परिसरात पसरताच येवल्यातील सर्व सराफी व्यावसायिकांनी सराफी दुकानं बंद ठेवली. भक्ती अथर्व गुजराती यांना पाच वर्षाचा मुलगा असून भक्ती गुजराती यांच्या माहेरच्या कुटुंबियांनी जोपर्यंत भक्तीचे पती अथर्व गुजराती यास अटक होत नाही तोपर्यंत गंगापूर पोलीस स्टेशन येथेच ठिय्या आंदोलन केलं आहे. घटनेचा अधिक तपास गंगापूर पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे.
माझी मुलगी भक्तीला सासू सासरे, नणंद, नवरा यांनी सगळ्यांनी तिला फार टॉर्चर केलं. सारखं तिच्याशी
बोल, घाबरू नको.
तिला खूप टॉर्चर करत राहते छोट्या छोट्या गोष्टींनी.
सारखे तिच्याबरोबर भांडण करायचे.
काल संध्याकाळी आमची पुतणी येवल्या येथे तिचं माहेरपण आणि सासरपण, नाशिकला ते राहायला आले. गेले दहा वर्षापासून त्यांचं लग्न झालेलं, एक लहान मुलगी तिला, मुलगा. अशा परिस्थितीमध्ये जे इथं समजलं का तिला गेली दहा वर्षापासून सासूला मुलगी आवडत नव्हती, या कारणास्तव तिला त्रास देत होते. आम्ही या ठिकाणी आलेलो आहे काल रात्रीपासून प्रेत, म्हणजे काल रात्री ती वारली, सकाळी आम्हाला कळवलं आणि रात सकाळपासून ते आत्ता नऊ साडेनऊ दहा वाजलेले आहे. आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशन गंगापूर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी आलेलो असताना पोलीस किती गांभीर्याने घेतात हे आम्हाला चांगलं कळतं. आणि या ठिकाणी त्या मुलीला तिचं प्रेत जोपर्यंत आरोपींना आणत नाही तोपर्यंत आम्ही इथे बसून राहू. उद्या जरी त्यांनी आरोपीला नाही आणलं तरी उद्या सुद्धा आम्ही ते प्रेत जाणार नाही. ही आमच्या सुवर्णकार समाजाची मागणी आहे. आणि पोलीस आम्हाला माहीत आहे का कसे आमचा सुवर्णकार दुसऱ्याने लाईव्ह आत्महत्या केली, तीन वर्ष झाले त्याला अजूनही आरोपींना आणलेलं नाही. आणि अशा गोडीत बोलून जर का पोलिसांनी सांगितलं का आम्ही त्यांना आणू, तुम्ही आता घरी जा, त्या मुलीला जाळून टाका, म्हणजे पोलिसांना कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये गांभीर्य कधीच नसतं.
आम्हाला माहीत आहे, काम करत असताना जेव्हा आम्ही समाजासाठी लढत असतो, झगडत असतो, मरत असतो, या टायमाला पोलीस गोड बोलतात आणि गोड बोलून जेव्हा आम्हाला घरी पाठवतात तेव्हा दुःख झाल्याशिवाय आम्हाला होत नाही. मग पोलीस स्टेशनच्या चकरा मारल्याशिवाय पर्याय नसतो. म्हणून आम्ही या ठिकाणी अतिशय भयावह अशा परिस्थितीमध्ये आमचं तर लेकरू आमच्या ताब्यातून निघून गेलेलं आहे आता, परंतु आम्हाला ते आरोपी इथं पाहिजे, त्याशिवाय पोलीस स्टेशनमधून आम्ही कुठेही जाणार नाही. तक्रार.
आज आम्ही सर्व आता इथे गंगापूर पोलीस स्टेशनला इथे जमलेलो आहे. जोपर्यंत आमच्या बहिणीला न्याय भेटत नाही आणि जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही आणि कोणताही अंत्यसंस्कार करणार नाही. आत्ता रात्रीचे साडे अकरा पाऊण साडेबारा वाजले. आम्ही सर्व समाज इथे इथे रात्री इथे हजर. आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही आणि आरोपींना सदर आरोपी जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आम्ही आम्ही शव आम्ही हातात घेणार नाही आणि अंत्यसंस्कार होऊ देणार नाही.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.